विधानसभेची निवडणूक आहे प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल या दृष्टीने प्रयत्न करत असतो इतरही कोणाला भेटायला जातात आम्हालाही बरेच लोक भेटायला येतात आम्ही या विषयाकडे एवढे गांभीर्याने पाहत नाही बच्चू कडू आणि त्यांचा पक्ष आजपर्यंत अशाच पद्धतीने निवडणूक लढवत आलेले आहेत ते गेले आणि भेटल्याने फार काही अशी घटना घडत आहे यातला भाग नसल्याचे माध्यमांशी बोलताना आमदार संजय शिरसाटी यांनी स्पष्ट केले विधानसभेची निवडणूक आहे प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपली ताकद कशी वाढेल हा प्रयत्न करत असतो आज बच्चूकडून शरद पवारला भेटायला गेले आणखी कोण कोणाला भेटायला जातील आमच्याकडे अनेक लोक येतात म्हणून आम्ही या विषयावर एवढं गांभीर्यानं पाहत नाहीत ज्यांना ज्यांना आपली विधानसभेत ताकद आजमावशी तो प्रत्येक माणूस तो कोणताही पक्षाचा असेल तो आपला प्रयत्न करत असतो म्हणून त्यात काही गैर नाही आणि बच्चू कडू तसे अपक्ष म्हणून त्यांचा पक्ष आणि ते अशाच पद्धतीने निवडणूक आजपर्यंत लढत आलेले आहेत म्हणून ते गेल्याने किंवा भेटल्याने फार काही असं घटना घडतील असं काही भाग नाही भीड दरम्यान मनसे प्रमुख राज ठाकरे यांना शिक्षणा व गटागटाच्या वतीने सुपाऱ्या दाखवण्यात आल्या काय वाटतं उबटा गटाचं आणि राज ठाकरे साहेबांचं सा। हे आपसातलं असलेलं वैर हे उबटा गटाने व्यक्त केलेलं आहे ना उभाट्या गटाला मराठा आरक्षणशी काही घेणं देणं आहे ना इतर बाबीशी घेणं देणं आहे परंतु राज ठाकरेंनी आमच्या इकडे येऊ नये म्हणून तर दर्शवलेला विरोध आहे आणि आता त्याचं उत्तर राज ठाकरे उभाट्या गटाला देतील सुपाऱ्या <small> <small> फेकणं हे प्रतिकात्मक का आहे कारण ज्या पद्धतीने सुपाऱ्या घेऊन राजकारण केलं जातं त्यावर मनसे विरुद्ध ही शिवसैनिकांची प्रतिक्रिया आहे असं आम्हाला घेतलं आहे हेच लोक कधी काळी राज ठाकरेंच्या पाया पडणारे लोक होते म्हणून आता या घटनेला उत्तर चोख उत्तर जे आहे ते राज ठाकरे देतील त्याला आमचा त्यांनी आपसामध्ये झालेला त्यांचा तर जो काही बेबनावं तो त्यांनी निपटावा आणि मला वाटतं लवकरच आता राज साहेबाच्या ला समोरे उद्धव ठाकरेने उभ जी भूमिका घेतलेली आहे गे। त्या भूमिकेचा त्याला परिणाम निश्चित भविष्यात भोगावं लागतं महाराष्ट्रातून प्रकल्प गुजरातला जाण्याची शिवसेना वारंवार सुरू आहे महिंद्राचा एक प्रोजेक्ट जो महाराष्ट्रात येणार असं काही नाही आहे एखादा प्रोजेक्ट इकडे तिकडे गेल्याने महाराष्ट्राच्या प्रगतीवर कोणताही परिणाम होत नसतो आता परवाच्या दिवशी इथं उद्योग मंत्री येत आहेत आता दोन हजार कोटीच्या प्रकल्पाचे आम्ही आता भूमिपूजन करतो म्हणून आता महाराष्ट्र हा समृद्धीकडे चाललेला आहे महाराष्ट्र हा एक नंबर आहे आणि तो एक नंबरच प्रश्न उद्या मुख्यमंत्री मुख्यमंत्री संभाजीनगरचे दौऱ्यावर मुख्य येतात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ज्या त्यासाठी जो को पाच कोटीचा निधी दिला आहे त्या कामाचं भूमिपूजन करणार आहेत संभाजी महाराजांच्या पुतळ्याच्या ते त्या सुशोभीकरांसोबत त्याचं भूमिपूजन करणार आहेत आणि कार्यकर्त्याशी भेटीघाटी घेऊन ते, गे ते जाणार आहेत परंतु बारा तारखेला पुन्हा विभागवार सर्व शिवसेना भाजप आणि अजितदादाच्या राष्ट्रवादी यांचा एक मेळावा संतत एकनाथ नाट्यगृहामध्ये सकाळी अकरा वाजता होणार आहे या ब या बैठकीलासुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप शिवसेनेचे काही नेते प्रमुख नेते हे मार्गदर्शन करणार आहेत निवडणुकीचा विधानसभेचा आता प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे आणि पुढच्या आठ दहा दिवसानंतर या सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या या मतदारसंघाबाईस सभा घेण्याचं आम्ही आयोजन केलेलं आहे म्हणून मुख्यमंत्री उद्या येऊन जातील परंतु त्यानंतर गेली पंधरा दिवसानंतर मराठवाडा आणि विदर्भ या ठिकाणी त्यांच्या प्रचंड अशा जाहीर सभा होणार आहेत आणि विधानसभेचं रणशिंगही फुंकल्या जाणार आहे